स्वामी म्हणतात प्रारब्ध कुणालाही चुकलेले नाही सुमन नावाची एक स्वामी भक्त स्त्री गरोदर असताना स्वामींचा आशीर्वाद घ्यायला आपल्या नवराया विष्णू बरोबर येते स्वामी म्हणतात तुला संतती मिळेल पण जे काही होणार ते सहन करायची तयारी ठेव सुमनला स्वामीवचन ख्र होणार ही खात्री होती पण तयारी ठेव्या ताकिदिनी तिचा थरकंप सुटतो ती या गोष्टीमुळे फार चिंतेत राहायची सुमनचा भाऊ शिवा जेव्हा स्वामी दर्शनाला येतो तेव्हा स्वामी त्याला धाण्यांचे खाली पोत देतात शिवा त्याला स्वामींचा आशीर्वाद म्हणून घेतो सुमन एकदा विहिरीतून पाणी आणताना तिच्या मनात वेगवेगळ्या विचार येत होते त्यामुळे ती चिंतेत असल्यामुळे घसरून पडते तर ती सुमन वैध्याकडे जाते वैद्यबुवा गर्भस्थ शिशुचं निधन झालं आहे अस निदान करतात आणि सुमन कधीही आई होणार नाही असं पण सांगतात हे ऐकून सुमन फार खचून जाते इकडे शिवाच्या शेतात जोरदार पाऊस पडल्याने पीक खराब होते शिवाचे सर्व स्वप्न धुळीत मिळतात त्याच्यावर देशोधडीवर जायची वेळ येते इकडे सुमन आत्मघात करायला नदीवर जाते पण अंतर्यामी स्वामी बाळप्पांना वेळेवर पाठवून तिला वाचवतात स्वामी आणि बाळप्पामध्ये संवाद होतो स्वामी बाया अरे आमचे भक्त असले तरी स्वकर्मानी त्यांना प्राप्त झालेले प्रारब्ध त्यांना भोगावेच लागते बाळप्पा स्वामी यावर काही उपाय नाही का स्वामी अरे एकदा पापाचे विपरीत प्रारब्धात बदल झाल्यावर त्या प्रारब्धाला भोगल्याशिवाय पर्याय नाही सद्गुरू त्या भोगाला मागे पुढे करू शकतात पण ते प्रारब्ध भोगावेच लागतात अरे म्हणूनच आम्ही नामस्मरणाला एवढे महत्त्व देतो मनुष्याच्या हातून कळतनकळत परिस्थिती होऊन पाप घडत राहतात आणि त्याचं परिवर्तन विपरीत प्रारब्धात व्हावे म्हणूनच ईश्वर भक्ती करायची असते लोग कहते हई कि भगवान के यहाँ न्याय में देर हई अरे भगवान सबको समय देता हई अपने पाप नष्ट करने का कंस रावण हिरण्यकश्यप सबको दिया फिर भी वो ना ही माने तब उनका संहार किया बायप्पा स्वामी मग अशा विपरीत मनुष्य ने काय करावे स्वामी अरे जेवा सोसाट्या वारे सुट्टनतेवाँ मनुष्य काय करतो आपली पांघरलेली घोंगडी घट्ट धरतो पण जेव्हा दुखाचे वारे सुटते तेव्हाच ईश्वराची कास सोरतो म्हणतो मी देवाचे एवढे करतो पण माझ्यावर हे संकट का आले बाया पण तो हे विसरतो की देवाची जी भक्ती त्यांनी आतापर्यंत केली ती जर केली नसती तर आणखी भयाण संकट आले असते तिकडे शेत व्हायाल्यामुळे शिवा पण खचलेला असतो त्याची पत्नी त्याचं सांत्वन करते पण मग त्याच्या मनात विचार येतो की स्वामींनी धान्याचे खाली पोते देऊन आपल्याला एक खूण केली होती तो खंबीर होऊन उठतो आणि आपलं आयुष्य पुन्हा उभं करायला निघतो स्वामी त्याला सांगतात की जसा तू खंबीर होऊन सावरला तसाच तुझ्या बहिणीला पण व्हायला हवे तिला जाऊन काही बोध कर पण तिथे सुमन वेड्यासारखी वागत असते आणि वेडेपणाच्या भरात ती गळफास लावायला जाते पण योगायोगाने शिवा आणि विष्णू तिथे येऊन तिला अडवतात तितक्यात स्वामी तिथे प्रगट होतात सुमन मरण सोपंसतं आणि मरण जीवाच्या हाती नसतं अरे जर देवानी ठरवलेली वेळ नसली तर काहीही केलं तरी सुटका होणार नाही मरण आपल्या ठरलेल्या वेळीच येणार अरे आपल्या सासू नवरा आणि भावाचा विचार कर तुझ्या या पाऊलामुळे त्यांना काय वाटले असते व सुमन म्हणते स्वामी संतती नसल्यामुळे जे दुःख होत त्याचं काय करू तितक्यात शारदा शिवाची बायको आपल्या नंदेला आपलं बाळ देते शारदा हे माझं बाळ घे याला तू आपल्या मुलासारखे वाढव याची तुला जास्त गरज आहे मला काय मला दुसर अपत्य हो वचना प्रमाणे सुमनला संतति प्राप्त होते सुमन सावरते आनंदा पुढ़ आयुष्या सुरुवत करते तात्पर्य असे कि एक स्वामीनवर विश्वास असने महत्वाचे, दोन प्रारब्ध हे भोगावेच लागते, तीन स्वामी प्रारब्ध भोगाला पुढे मागे करू शकता चार भक्ति सेवा महत्वाची. पाच नामस्मरण महत्वाचे सहा आपल्या भक्तीमुळे येणारे दुःख संकटे जी जितक्या भयानक पद्धतीने येऊ शकतात ती येत नाही आपण हे विसरता कामा नये सात सुख असो किंवा दुःख या दोन्ही वेळेस आपल्या स्वामी भक्तीवर ठाम असावे फक्त दुखात त्यांची आठवण नको आठ मरण हे ठरलेल्या वेळेचे येणार आधी नाही किंवा नंतर नाही कारण जगी जन्म मृत्यू असे खेळजांचा